श्री स्वामी समर्थ. एकादशीला भात का खाऊ नये याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीला भात का खाऊ नये, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण लक्षपूर्वक व काळजीपूर्वक अवश्य पहा. त्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हिंदू धर्मात ekadashi तिथी विशेष फलदायी मानली जाते. असे मानले जाते की जो कोणी या दिवशी व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रात लिहिलेल्या नियमानुसार या दिवशी भात खाणे वर्ज्य आहे. असेही मानले जाते की जो व्यक्ती या दिवशी भात खातो त्याला विष्णूची पूजा केल्याने पूर्ण फळ मिळत नाही. एवढेच नाही तर जो व्यक्ती भात खातो तो पापी होतो. खरं तर शास्त्रांमध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या शोधणे कठीण आहेत आणि ज्योतिषतज्ञ त्या गोष्टींची सत्यता सांगण्यास समक्ष आहेत. अशीच एक गोष्ट म्हणजे एकादशीला ekadashi तिथीला भात न खाणे. चला जाणून घेऊया एकादशीच्या दिवशी भात खाणे का वर्ज्य आहे आणि त्याच्या सेवनाने कोणते नुकसान होऊ शकते. एकादशीला भात खाण्यास का बंदी आहे? शास्त्रानुसार जो व्यक्ती या दिवशी तांदूळाचा एक दाणा देखील खातो त्याला मोक्ष मिळत नाही आणि पुढील जन्मात तो जीवाचे रूप धारण करतो. जर आपण शास्त्र आणि ज्योतिषशास्त्राबद्दल बोललो तर या दिवशी भात खाल्ल्याने माणसासाठी मोक्षाचे दरवाजे बंद होतात. या दिवशी भात खाणं पाप एवढेच नाही तर या दिवशी भात खाणे पाप मानले जाते आणि जर तुमच्या घरातील कोणी एकादशीचे व्रत करत असेल तर भातासोबत तामसिक अन्न खाण्यासही मनाई आहे. शास्त्रामध्ये लोकप्रिय कथा आहे. शास्त्रात प्रचलित असलेल्या एका कथेनुसार प्राचीन काळी महर्षी मेधा यांनी एकदा यज्ञाला आलेल्या एका भिकाऱ्याचा अपमान केला. त्यामुळे माता दुर्गा खूप क्रोधित झाल्या. महर्षी मेधा यांनी मातेला संतुष्ट करण्यासाठी आणि प्रायश्चित्त करण्यासाठी शरीराचा त्याग केला.
त्यांचे शरीर सोडल्यानंतर त्यांच्या शरीराचे अवयव पृथ्वीवर लीन झाले आणि त्या प्रायश्चित्ताने प्रसन्न होऊन माता दुर्गा यांनी महर्षीला वरदान दिले की भविष्यात त्यांच्या शरीराचे अवयव पृथ्वीवरून अन्नाच्या रूपात वाढतील. महर्षीचे दफन केलेले अवशेष पृथ्वीवर तांदूळ आणि बार्लीच्या धान्याच्या रूपात प्रकट झाले. त्या दिवशी ekadashi तिथी होती आणि तेव्हापासून तांदूळ आणि बार्ली जिवंत प्राणी मानले गेले. यामुळेच ekadashi तिथीला भात खाणे हे जीवाचे सेवन करण्यासारखे मानले जाते आणि या दिवशी भात खाण्यास मनाई आहे. वैज्ञानिक कारणे. एकादशीच्या दिवशी भात न खाण्यामागच्या वैज्ञानिक कारणांबद्दल बोलायचे झाले तर भातामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि पाण्याचा चंद्राशी संबंध असतो. चंद्राचा पाण्यावर जास्त प्रभाव असतो आणि माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी देखील असते. चंद्राचा मेंदू आणि हृदयावर परिणाम होतो. चंद्राचा मेंदू आणि हृदयावर परिणाम होतो कारण तो मनाचा कारक मानला जातो. चंद्राच्या प्रभावामुळे एकादशीला भात खाल्ल्याने माणसाला मानसिक आणि हृदयाशी संबंधित आजार होऊ शकतात, याचा उल्लेख पुराणात आढळतो. पुराणांवर विश्वास ठेवला तर एकादशीच्या दिवशी भात भात न खाण्याचा सल्लाही दिला जातो. या दिवशी भात खाणाऱ्याला मृत्यूनंतर मोक्ष मिळत नाही असे मानले जाते. हिंदू धर्मात ekadashi तिथी विशेष महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी इतर अनेक गोष्टी करू नयेत. या दिवशी मुख्यतः तामसिक अन्न खाऊ नये. या दिवशी चुकूनही दारूचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणीही अर्पण करू नये, कारण तुळशीजी या दिवशी पाण्याशिवाय उपवास करतात. जरी आपण शास्त्रावर विश्वास ठेवत नसलो तरीही काही वैज्ञानिक कारणांमुळे ekadashi तिथीला तांदूळ म्हणजेच भात खाऊ नये.